नमस्कार, मी डॉक्टर कैलास चव्हाण, मुख्याधिकारी, सासवड नगर परिषद. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याची तयारी म्हणून आम्ही इथं पालखी तळाची स्वच्छता तसेच पालखी तळावरील विद्युत व्यवस्थापन आणि बॅरिकेडिंग व्यवस्थापन पाहण्यासाठी आलेलो आहे. तसेच पालखी तळावरील शौचालयांचे व्यवस्थापन या बाबतीत तयार पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. यावर्षी शासनामार्फत आणि जिल्हाधिकारी महोदयांनी एक आवाहन केलेलं आहे. यावर्षीची पालखी ही प्लॅस्टिकमुक्त निर्मल वारी म्हणून घोषित केलेली आहे. तरी प्लास्टिकमुक्त आणि निर्मल वारी व्हावी या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करत आहे. यावेळेस नगरपालिकेच्या वतीनं कापडी पिशव्याचं वाटप करण्याचं आमचं नियोजन आहे आणि तसेच पालखी सोहळ्यासाठी पूर्वतयारी म्हणून आपल्याकडे साधारणतः 1800 मोबाईल टॉयलेट आपण विविध सोहळा ठिकाणी इन्स्टॉल करणार आहे आणि त्या ठिकाणाची पाहणी झालेली आहे. त्या ठिकाणावरचे जागाचे सपाटीकरण तसेच तेथील गवत काढणे या बाबतीतचे कामकाज आरोग्य निरीक्षक आणि नगर अभियंता यांच्या पाहणीखाली पूर्ण झालेलं आहे. तसेच आपल्या पालखी तळावरील व शहरातील विविध येणाऱ्या वारकऱ्यांसाठी पाणी पुरवठ्याची सोय म्हणून आपण शहरातील साधारणतः 10 विहिरीचं पाणी आपण घेणार आहे आणि आपला रेग्युलर पाणी पुरवठासुद्धा सुरळीत राहील या दृष्टीनं प्रयत्न करत आहे. आणि <clears throat> सर्व नागरिक वारकऱ्यांना ही वारी निर्मल व हरित तसेच प्लास्टिक मुक्त राहील यासाठी मी आवाहन करत आहे. धन्यवाद.